वाशिम जिल्ह्यातील मालेगावमधील श्री मालनेश्वर संस्थान येथे मागील पन्नास वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्याची परंपरा आहे. त्यात हरिनाम सप्ताहात राज्यातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने आयोजित करण्यात आलेली आहे. ती आज पण कायम आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चार सप्टेंबर रोजी सप्ताहाला प्रारंभ झाला. सुरू झालेल्या या हरिनाम सप्ताहात दररोज काकड आरती, गाथा पारायण, प्रवचन, हरिपाठ, कीर्तने असे कार्यक्रम होणार आहेत. तसेच जागराचा कार्यक्रम होणार आहे. त्या अगोदर गणेश तोंडे यांनी पोथी डोक्यावर घेऊन मालेगाव शहरातील व इरळा येथील वारकऱ्यांनी टाळ मृदंग वाजवत मालेगाव शहरात मिरवणूक काढण्यात आली. यानंतर वाचन हरिभक्त परायण संतोष महाराज भेंडेकर यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले. चार सप्टेंबर पासून सुरू झालेल्या या हरिनाम सप्ताहाची सांगता अकरा सप्टेंबर रोजी करण्यात येणार असून यावेळी सर्व भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी आयोजकांकडून करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Washim.